राज्यामध्ये सोयाबीन खरेदीचा गोंधळ काही संपत नाहीये. राज्यातील अनेक शेतकऱ्यांकडे अजूनही सोयाबीन मोठ्या प्रमाणावर पडून आहे. खरं तर खरेदीसाठी 24 दिवसांची मुदतवाढ दिल्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितलंय. मात्र राज्यातील पणन विभागाने हात वर करत कोणतीही मुदतवाढ दिली नसल्याचं म्हटलं आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाला सरकारनं पानं पुसल्याची टीका होते. बघूयात.
सोयाबीन खरेदीचा गोंधळात गोंधळ. केंद्राकडून मुदतवाढ, राज्याकडून नकार. सरकारनं शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं. राज्यातल्या अनेक जिल्ह्यात अजून देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडे सोयाबीन पडून आहे. खरेदी केंद्राबाहेर सोयाबीन विक्रीसाठी गर्दी आहे. मात्र आता मुदत संपल्याचं म्हणत.